नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार याच्यातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. ही कथा सुद्धा तुकाराम महाराजांचीच आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण शिवाजी आणि तुकारामाची भेट हे बघितलं होतं. आता पुढील धड्यामध्ये आपण बघूया आज आपण तुकारामांबद्दल काय जाणणार आहोत. संत तुकाराम श्रेष्ठ तुकाराम आहेत. अध्याय एकोणपन्नास. तुकारामाच्या पत्नीला रुक्मिणीचे दर्शन. तुकारामाचा लोक सन्मान करू लागले तेव्हा तो दूर अरण्यात जाऊन एकांतात ईशचिंतन करू लागला. तो बल्लाळच्या वनात जात असे. रात्री मात्र गावात जाऊन कीर्तन करीत असे. दोन महिने तो स्वतःच्या घरी गेलाच नव्हता. त्याची पत्नी शेजारणीजवळ गाऱ्हाणे सांगू लागली. दोन महिन्यांनी एक दिवस ती नदीवरून पाणी आणीत असता वाटेत तिला तुकाराम भेटले. तेव्हा ती पटकन त्यांना म्हणाली, तुम्ही काय चालवले आहे? निर्लज्ज होऊन तुम्ही कीर्तनात नाचता, घरी मात्र येत नाही. मी एकटी घरी रडत बसते, तळमळत असते. तुम्ही घरी केव्हा येणार? आमची वाट काय? तुकाराम तिला म्हणाले, तुझ्या आई वडिलांनी आम्हाला पाहूनच तुझे माझ्याशी लग्न लावले. माझी स्थिती ही अशी, मी तुला अन्नवस्त्र कोठून पुरवू? ती म्हणाली, तुम्हास पाहून म्हणजे काय? तुकाराम म्हणाला, आम्हास म्हणजे आमच्या मायबापास. पत्नी म्हणाली, ते तर केव्हाच मेले व त्यांचे झाले पण. तेव्हा तुकाराम म्हणाले, पांडुरंग हाच माझा पिता आणि रुक्मिणी हीच माझी माता. ती कल्पातीही मरत नाही. तू त्यांचे पाय धर, म्हणजे ती तुला अन्नवस्त्र पुरवतील. तेव्हा पत्नी म्हणाली, पुरे पुरे, तुम्ही आधी घरी चला, म्हणजे लोक तरी टीका करणार नाहीत. मी हरिचरणांचे स्मरण करीन, तो अन्नवस्त्र पुरवील, हे सगळे मान्य, पण तुम्ही घरी बसा. तेव्हा ते म्हणाले, तू तसे वचन देत असलीस तर मी घरी येतो. तिने वचन दिले व दोघेजण घरी आले. लोक पुन्हा निंदा करू लागले. तुकारामाच्या त्या गावीही नव्हते. तो घरी आला आणि त्या दिवशी एकादशी होती. तुळशी वृंदावनाजवळ बसून त्याने आपल्या पत्नीला उपदेश केला. ते अकरा अभंग फार प्रसिद्ध आहेत. ते अभंग ऐकून पत्नीचे चित्त द्रवले. उपदेश करताना तुकारामाने सांगितले होते की उद्या द्वादशीला आपले सर्व घर लोकांना लुटव. त्याप्रमाणे तिने रात्रभर जागरण केले. सकाळ होताच ती नदीवर स्नानाला गेली व तिने ब्राह्मणांना बोलवून आपल्या घरातील सर्व वस्तू नेण्यास सांगितल्या. ब्राह्मण आले व त्यांनी सर्व लुटून नेले. तेवढ्यात एक जटाधारी संन्यासी आला. त्याला काहीच मिळाले नाही म्हणून त्याने चुलीतील राख अंगाला फासली व तो निघून गेला. लोक त्याला हसू लागले. समुद्रमंथनातून शंकराला हलाहल मिळाले असे म्हणू लागले. तुकारामाची पत्नी आता उद्विग्न झाली होती. तुकाराम बाहेर चालला होता. तेवढा त्याचे सत्व पाहावे म्हणून रुक्मिणीने गावच्या महाराणी महाराणीचे रूप घेतले व ती तुकारामासमोर येऊन म्हणाली, आपण विप्रांना सर्व वाटून दिले. मी तुमच्या घरची महारीण आहे. काही उरले असेल तर मला द्या. तुकाराम परत घर परत घरात आला आणि मागील परसात पत्नीचे लुगडे वाळत घातले होते, ते त्याने महारिणीला देऊन टाकले. ते कळताच त्याची पत्नी खरोखरच क्रुद्ध झाली. ती शेजारणीजवळ रडत रडत बोलू लागली, अहो, दोन महिने हे घरी आले नाही. लोक वाटेल तसे उलटसुलट बोलत होते. म्हणून मी यांची समजूत घालून घरी घेऊन आले. त्यांनी रात्री गोड गोड बोलून अनेक दृष्टांत दिले व मला सांगितले, विठ्ठल रुक्मिणी हे आपले मायबाप आहेत, त्यांचे चरण आठवीत जा, ते तुझ्या अन्नवस्त्राची सोय करतील. म्हणून मी दोन तीनदा देवाचे पाय आठवले, त्यांचा विश्वास धरून मी सर्व घर लुटवले आणि ह्यांची प्रवृत्ती पहा, एकच वस्त्र धुवून आणले होते, तेही यांनी महारिणीस देऊन टाकले. ते तर तुम्ही स्वतः पाहिले. मी एकटी मोलमजुरी करून पोरांना पोषीत होते, ते बरे होते. यांचे बाहेर कसे तरी निभत असेल, पण आम्ही आता काय खावे? ज्या पायांचे दोन तीनदा स्मरण करताच आमची ही दशा झाली, ते पायच मी दगड घालून फोडून टाकते. ती येते असे कळताच विठ्ठल थरथर कापू लागला. रुक्मिणी त्याला म्हणाली, हे हो काय? तेव्हा तो म्हणाला, तुकारामाची बायको दगड घेऊन माझे पाय फोडायला येत आहे, तू त्यावर काहीतरी उपाय सांग. रुक्मिणी म्हणाली, थोडा वेळ कुठेतरी जाऊन या, ती येथे येऊन गेली की परत या. तेव्हा विठ्ठल म्हणाला, मी तर भक्तांचा दास आहे, मी येथून गेलो तर तुकारामाला वाईट वाटेल. इकडे तुकारामाच्या बायकोला तुकारामच वाटेत भेटला. त्याने विचारले तेव्हा तिने आपला बेत सांगितला. तेव्हा तुकारामाला फार वाईट वाटले. तो तिच्या मागोमाग मंदिराकडे चालला. आपल्याच डोक्यावर दगड मार असे पत्नीला सांगण्याचे त्याच्या मनात होते. तिकडे थरथर कापणारा विठ्ठल धीर स्थिर झाला. रुक्मिणी म्हणाली, का हो, आता तुमचे भय कुठे गेले? तेव्हा विठ्ठल म्हणाला, ती बाई तुकारामाच्या डोक्यातही दगड घालील असे दिसते. तेव्हा तुकारामाची काळजी वाटून मी माझे भय विसरलो. तुकारामाला वाचवणे आता आपले कर्तव्य आहे. रुक्मिणी म्हणाली, बरे, मी पाहते. तुकारामाची बायको मंदिरात येताच रुक्मिणीने पटकन दार बंद केले. तुकाराम बाहेरच राहिला. त्यावेळी तुकाराम देव आपल्यावर रागवला असे समजून व आपल्या पत्नीचे देवावरील भक्ती आपल्याहून जास्त आहे असे समजून घरी परत गेला. इकडे मंदिरात तुकारामाची पत्नी विठ्ठलाच्या पायावर दगड मारणार तोच रुक्मिणीने तिचा हात धरला व म्हणाली, माझ्या नवऱ्याने तुझा काय अपराध केला आहे ते संकोच न धरता सांग. तेव्हा आपल्या घरची परिस्थिती तिने वर्णन केल्यावर रुक्मिणी म्हणाली, तुझ्या संसारात काय कमी पडेल ते मी तुला देईन. असे म्हणून तिने साडी, चोळी व मुठभर होन तुकारामाच्या पत्नीला दिले. ते पाहून तुकारामाच्या पत्नीचे समाधान झाले. तिने दगड टाकून दिला, साडी चोळी नेसली, रुक्मिणीचे पाय धरले आणि ते मुठभर होन घेऊन घरी परत गेली. श्रोतेजन हो, पुढील अध्यायात आणखीन एक रसाळ कथा ऐका.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.